Welcome to Masteer Recipes. आजची आपली रेसिपी जी आहे ती एक चायनीज रेसिपी आहे, egg fried rice. Egg fried राईससाठी आपल्याला लागणारी इन्ग्रेडियंट्स आहे. हा कुक्ड बासमती तांदूळ आहे. याला मी पाण्यात थोडंसं सोया सॉस, मीठ आणि विनेगर घालून बॉईल करून घेतलं आहे. Vinegar, soya sauce, tomato ketchup, red chilli sauce, कांदा, हिरवी मिरची, मीठ, अंड, लसूण, गाजर, कांद्याची पात, पत्ताकोबी आणि तिन्ही रंगाच्या सिमला मिरची आणि थोडं तेल. आता आपण सिमला मिरची घेऊया, त्याला ती चिरून घ्यायची आहे आणि गाजर पण. हा पांढरा भाग काढून घेऊ, याने थोडा कडवटपणा येऊ शकतो. आणि लांब लांब चिरून घेऊ जुलियन कटमध्ये. जितका तो टेस्टी लागतो तितका तो छान दिसायला पण पाहिजे, तरच ते बघून खायची इच्छा होते. सिमला मिरची आपण कापून घेतली आहे. गाजर पण पातळ आणि लांब चिरून घ्यायचे. कांदा, आता याच्यातच थोडी कांद्याची पात, कांद्याची पात बारीक बारीक चिरून घ्या, हिरवी मिरची आणि थोडासा लसूण. लसूण पण आपल्याला लांब लांब चिरून घ्यायचा आहे. लसूण हा खूप जास्त चायनीज क्युझिनमध्ये यूज केला जातो, त्यामुळे तो तर हवाच हवा. आपली कटिंग चॉपिंग पूर्ण झालेली आहे आणि थोडी पत्ताकोबी, पत्ताकोबी पण लांब आणि पातळ चिरून घ्या. आता आपल्याला गॅस सुरू करायचा आहे. जोपर्यंत भांडं तापतंय तोपर्यंत आपल्याला हे एक अंडं फोडून घ्यायचं आहे आणि याच्यात अगदी थोडंसं मीठ टाकून याला नीट फेटून घ्या.
आपली कढई तापली आहे, त्याच्यात थोडं तेल घ्या आणि तेलाला जरा तापू द्या आणि मग आपण याच्यात हिरवी मिरची आणि लसूण घालू. याला थोडं फ्राय होऊ द्या. एकदा लसणाचा थोडा कलर गोल्डन व्हायला लागला की त्याच्यात गाजरं टाका. कधी पण ज्या पण थोड्या हार्ड भाज्या असतील त्या आधी टाका, त्या पटकीने शिजणार असेल तर शेवटी टाका. शिमला मिरची. भाज्या खूप जास्त आपल्याला शिजवायच्या नाही आहे. कांदा आणि पत्ताकोबी या भाज्या आपण नीट फ्राय होऊ देऊ. एक दुसरा छोटा फ्राईंग पॅन घ्या आणि या फ्राईंग पॅनमध्ये अगदी थोडं तेल घ्या आणि आपण हे जे एक अंड फेटून ठेवलं आहे ते याच्यात टाका आणि याला आपल्याला असं स्क्रॅम्बल करायचं आहे. लगेच होईल हे. हे स्क्रॅम्बल्ड एग आपण तयार करून ठेवलं आहे आणि आता या भाज्या पण नीट फ्राय झाल्या आहे. आपण याच्यात भात घालूया. थोडंसं विनेगर घ्यायचं आहे आपल्याला, एक ते सव्वा चमचा, अर्धा किंवा पाऊण चमचा सोया सॉस, पाव चमचा केचप, अर्धा चमचा चिली सॉस आणि चवीनुसार मीठ. मीठ थोडं सांभाळून टाकायचं कारण की सोया सॉस पण आहे याच्यात, ते पण खारट असतं. मीठ पुन्हा टाकण्याच्या आधी थोडी चव घेऊन बघा. आणि आता आपण हे जे स्क्रॅम्बल केलेले एग्ज होते हे आपण याच्यात टाकू आणि याला नीट मिक्स करून घेऊ. तर आपला हा egg fried rice नीट फ्राय झालेला आहे. आपण आता याला सर्विंग प्लेटमध्ये गरम गरम काढून घेऊ. खूप सोपी आणि एकदम टेस्टी. याला आपण गार्निश करू थोडा बारीक कापलेल्या कांद्याचे पात घालून. आपला गरमागरम egg fried rice तयार आहे. एकदम सोपी पण खूप टेस्टी. अशाच एकदम साध्या सरळ पण एकदम मस्त रेसिपीजसाठी बघत राहा आमचा चॅनल Masteer Recipes. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा.